मनीषाचे पोले, कुठे चालली तू? कुठे चालली?
ए इथे काय होय मम्मी?
हा, कुठं?
बाथरूमला म्हटलं.
मनीषाचे पोले,
जाते की बाबा.
तुला भूक लागली
अयो मम्मी, अगं इकडे ये की म्हणे बघ.
काय? चला बरं, म्हणे काय करतो बघू. आलो आलो, बघू. काय रानूबाई काय करते? रानूबाई
राणीच्या तिथं मध्ये जाऊन बसती ही ही आगाव करती.
बघा, मी मिरवणार आणि समद्यांची जिरवणार. अगं बाई पोले,
राणीच्या खाली कोण जातंय वय ग? हे बघ आलं, यू दुसरं मागणं आलं.
इथं काय करते तू वाकडामध्ये?
अरे मम्मा कालू आलं मागणं.
ए पोर, आता काय करावं ह्या कालुकला? मनीषाचे पोले, अगं ए पोले, आता तू बालकी होती मोठी कशी झाली वय ग? ए मनीषाचे पोले,
इकडे बघ स्ट्रगल.
वय स्ट्रगल.
हो कसलं बेल आहे ते. अयो मम्मी, इथं एक, इथं दोन, इथं तीन आणि तिथं चार.
हा, पाणी सुटलंय. माश्या नाकावर बसायला लागल्या. राणाबाई, माशी सुद्धा आलं ना तुला? तुला माशी सुद्धा आलं ना? एवढी कशी शांत उभा राहिली? हा,
आता मनीला बघितलं. ओय ही लेकरू कोणाला पाहिजे का? कमेंट मध्ये नक्की सांगा, आम्ही विकणार आहे फुकट.
काय मला वाटलं खरंच मांजर द्यायला लागलं.
खरं पाहिजे असलं तर हो.
बोका हाय मग, बुकीन हाय, काळे हाय, हे आपलं मांजरीन काळे हाय.
होय ना होय.
पण तसल्या काळे ह्याच्या
किती होत्या?
चार आहे ते.
होय.
तो का तिथं हाय ते.
काय बघा, ती बसलाय का ह्याच्यासारख्या कलरचा, ती बोका आहे. ती काळी दिसती का काळी, ती बोकी नाही आणि तिच्यासारखीच एक आहे.
आहे का मांजर नाही का?
हा हा
काय मेली लाग
दाखवा की, बघा की, दाखव की जा.
हो काय येतंय काय?
हा, तो का ती एक मांजरीन.
हा ती तिथं बसली आहे इथं.
चांगली अगं नाही ती ग, कोणाला देऊ नका, एखादा असावं.
हा हा, न्या जावा की मग उंदर संद्र.
हा
आमच्या घरात एवढी हुंदर होती, जेव्हापासून मनी आली तेव्हापासून तर मला एक पण हुंदीर नाही दिसला.
उंदीर काय झुरळ बी दिसलं नाही.
त्यातली एक ठेवा की तुम्हाला.
ही चार ठेवले होते की उगा ताटातूट कशाला करायला म्हणून मी ही करत होते, ठेवत होते.
हा हा नाही एक असू दे.
आता हो काही किती त्रास देते ती चारची चारी पण.
अहो शक्यतो तुम्ही काय करा, बोकाच नाही कसं आहे ना, मांजराला पिल्ल होते ती, परत ती पिल्ल कुठंतरी सोडायची, मग आपल्या हातून परत पाप
हा
नका आम्हाला बोका.
घडतं. जा तिकडे, जा घरात.
आवड नाही, आपण इस्तर वाढवायचं मांजराचं भारी. तुम्हाला पण दे,
हा
हा
छान वाटतंय. मा बोका
हा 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 डाकवाने.
त्याला सवय लावा बर का मांजरांना बाहेर बाथरूम करायचे.
होय होय. हा हा
बोका न्या आरती शक्यता इस्तर वाढवा, इस्तर वाढवायला लगेच छान आहे बाय बोका नको.
हा.
मी तर ती बोकाच ठेवून घेत असते, मला लय आवडते.
बघा प्रेक्षक ताई दादानो, ही वाकळा आहे त्या का धुतल्या असत्याला तुम्ही विचारा बरं, का धुतल्या असत्याला सांगते.
आता तुम्ही नांदाई चाललाय. थांबा सांगते.
अहो ही जी वाकळा आहे त्या का नाही
ह्यांचा पराक्रम, ह्यांचा उलट्या केल्या काल काळ्या कलरच्या, बघूनच मला पण मग काय आलं.
उलट्यान टॉयलेट करते ते अजून. बघा तिकडं भांडण दिसतंय का, लय खोडपत्री तर आहे ती ही. आता उचलून फेकते.
अगं ह्याला भीती नाही वाटत त्या मनीसारख्या पिलाला, कुशाल जाऊन तिच्या टंगड्यात बसतीया.
हा. होय.
हा मग
आता या काय वाकळा धुतले ते तर त्याच्यावर येते ती आणि बसते ती. राणीचं काय चाललंय बरं हिच? अ राणा बाय, एवढं कशानं सुंदाडलाय? आ कशाने एवढं सुंदर झालंय? थांबा आता बघा कशी टोलावणी उडी मारती. आता बघा, ह्या बाग ह्या बाग
अगं मम्मी ती नाही, तिचं डोळा लाल झाले ते. अगं
होत असतंय तसं काय. ओ पाहुण राम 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 पाहुण राम राम.
थांब, फोटो काढायला लागले तुझा ते, थांब.
पाहुणं नाही महाराज म्हणायचं.
आ मला बघून नेसवायला तर.
कष्टान बिष्टा नको.
निघाली की शाळेला आता.
अ वारकरी महाराज,
त्यानं काल सांगितलं नाही कापड घ्यायची, आजीने कापड घेतली असते काल.
ही जुनीच आहे ती काय?
पहिलीच आहे ते अण्णाभाऊ साठे.
हा हा हा.
नंतर धोतार ही सगळं घेतलं असतं की तिनं.
होय
आता किती तरमाय लागली.
हो, मग काय तर. अव गाणं म्हणा की.
हा
हा
जय हरी विठ्ठल.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हण की पिल्या.
म्हण तिला म्हण
दादा आहे बाई कुठं?
ए असलं घालून गाण शिवाय द्यायचं दोन चार भारी येतात.
घ्या.
दादा नाही राय बाय.
सकाळीच ते काका म्हटले.
चला.
ठेके उठकी ठेके.
आपल्या रानबाईचं बघू आता हे वाघीण आपली 8 महिन्यानंतर.
गप्प बस.
दूध पियेंगे.
अगं बाय, अगं बाय बाय.
बाळा इथं ठेवलं काढून दाखव.
आयो इथं पिल्लू आहे.
हा तर लगेच तुझ्या बापान ठेवलंय.
ए.
चला, करू आता बाय बाय.
तिथे आज आपण बघतो इथं.
काल नंतर दुसरा व्हिडिओ आणायचा आहे ना म्हणून. बाय बाय आता, बाय बाय.
ती.